जानेवारी 2026 संध्याकाळ झालेली आहे. मित्रांनो, तुमचे बरेचसे कामं आटपलेले असणार. उद्या प्रजासत्ताक दिन आहे. सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. काय मग मित्रांनो, कसे आहात? <clears throat> एकटाच बडबडतोय ना? हे यूट्यूबवाल्यांचं असंच असतं बघा, एकट्यामध्येच बडबड करत असतात आणि करणं सुद्धा ते वेडेपणा वाटतं ना. करणार काय आता, बरोबर का नाही? चला येऊ द्या लोकांना, येऊ द्या अगोदर. काही अडथळा आल्यामुळे तो व्हिडिओ मला डिलीट करावा लागला. परत मी लाईव्ह आलेलो आहे, त्याबद्दल क्षमा करा. बरीचसे लोक फक्त Sanjay Gandhi niraadhaar Yojanaची वाट पाहत आहेत, कारण ते साहजिकच आहे. कारण दिव्यांगांना रोजगार नाही, नोकरी नाही आणि हातामध्ये पैसा नसल्या कारणामुळे स्वतःचा खर्च भागवण्याकरिता, औषध उपचाराकरिता मिळणाऱ्या 2500 रुपयावर अवलंबून राहावं लागत आहे. कारण या अलीकडच्या काळामध्ये जॉब किंवा रोजगार तर बरेचसे मिळतात, पण दिव्यांगांना रोजगार देणार कोण आहे, बरोबर? वरून जॉब नाही, वॅकन्सीसुद्धा निघत नाहीत. मग अशा वेळेला करायचं काय, हा दिव्यांगांसमोर पडलेला मोठा प्रश्न आहे बांधवांनो. या 10 ते 15 वर्षामध्ये सरकारी जागा म्हणजे वॅकन्सीज भरपूर निघाल्यात, पण परीक्षार्थींची संख्या जास्त झालेली आहे आणि वॅकन्सी फार कमी आहे. जिथे 2000 जागा निघतात तिथे लाखो लोक फॉर्म अप्लाय करतात आणि त्यातून काहीच जागा भरल्या जातात, पूर्ण जागा भरल्या जातच नाहीत आणि राहिलेल्या रिक्त जागा ते पुढील वर्षाकरिता सरकार राखून ठेवत असतं. मग अशातच बरेचसे तरुण असतील, तरुणी असतील, यांना येणाऱ्या वर्षाची वाट पाहावी लागते आणि तयारी करावी लागते. आणि तयारी केल्याच्या नंतरसुद्धा बऱ्याचशा लाभार्थ्यांना, सॉरी, दिव्यांगांना सेंटर एका ठिकाणी असतं आणि परीक्षा दुसऱ्या ठिकाणी जाऊन द्यावी लागते. अशी बरीचशी उदाहरणे आपल्याला 2025मध्ये आढळून आलेल्या आहेत रेल्वे विभागामध्ये. तर हा मोठा गोंधळ आहे. नेमकं कुणी काय काय आणि कसं करावं हाच मोठा प्रश्न आहे. त्यामुळे Sanjay Gandhi niraadhaar योजनेचे लाभार्थी असतील, विधवा महिला पेन्शन योजनेच्या महिला असतील, श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी, ज्येष्ठ नागरिक, वृद्ध, गंभीर आजाराने ग्रस्त असलेले बांधव लाभार्थी यांच्याकडे वेळेत पैसा येत नसल्या कारणामुळे या सगळ्या गोष्टींकडे लक्ष सरकारने देणं गरजेचं आहे. जर सरकार जनतेकडे लक्ष देत नसेल तर जनतेने सुद्धा सरकारकडे लक्ष देणं कमी करायला पाहिजे का? नाही. येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपण असं तर बोलू शकत नाही. ते कसं आहे बघा मित्रांनो, जेव्हा सरकार जनता निवडते तेव्हाच सरकार निवडून येते, पण निवडून आल्याच्या नंतर तीच सरकार जनतेचं रक्त पित असतं. उदाहरण, मागच्या वर्षी सोन्याचा भाव 9,000 होता आणि आज 16,000, अर्थात 1,60,000 रुपये तोळं सोनं झालेलं आहे. महागाई पण भरपूर वाढलेली आहे. मग अशा महागाईमध्ये दिव्यांगांनी स्वतःचा स्वखर्च भागवणार तरी कसा, बरोबर ना? आणि वरून 2,500 रुपये ते पण वेळेत नाही. मग या 2,500 रुपये देण्याला काय अर्थ आहे? जर 2,500 रुपये खात्यामध्ये येण्याकरिता म्हणजे घेण्याकरिता दिव्यांगांना महिने 2-2 महिने वाट पाहावी लागते. मग सरकार जे लोक असतात, सरकारी जॉब करणारे लोक असतात, मग यांचा पगार यांना वेळेत का दिला जातो, यांच्याकरिता उशिरा का दिला जात नाही? कदाचित हा दिवाळी हो 2025च्या दिवाळीमध्ये सरकारी कर्मचाऱ्यांना दिवाळी गोड व्हावी म्हणून बोनस सरकारने दिलं. मग त्यावेळेला Sanjay Gandhi niraadhaar योजनेच्या बऱ्याचशा लाभार्थ्यांचे पैसे खात्यामध्ये आलेच नाही आणि बऱ्याचशा लाभार्थ्यांना 500 आलेले आहेत तर काहींना पैसे आलेच नाहीत. मित्रांनो, एवढं बोललोय, ऐकना तुम्ही लोक ऐकलाच असणार, तर लाईक करा, व्हिडिओला लाईक करा भावांनो. 4 लोक आहेत, कमेंट करा. मी बोलतोय, माझ्याकडे पण लक्ष द्या आणि चॅनलकडे पण लक्ष द्या, जेणेकरून सगळ्यांपर्यंत ही गोष्ट पोहोचेल. अरे असं बोलल्यानंतर लोक निघून जातात राव. अरे भजन कीर्तन करण्याकरिता आलोय का आपण? नाही. सबका साथ सबका विकास. जानेवारी महिन्यात आले नाही पैसे तर राहिले रिकामे हात. Wow, nice. <laughs> कहा जालू ये करे जा करे जा काढ के. <laughs> पाच लोक आलेले आहेत भावांनो, विनंती आहे सगळ्यांना लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा भावांनो. भाषण दिलेलं आहे, उद्या प्रजासत्ताक दिन आहे. सॉरी हा, हे तुम्हाला सगळं माहीत आहे ना, सांगण्याची काही आवश्यकताच नाही. तर लाईक करून घ्या भावांनो, लवकरात लवकर, लवकरात लवकर. एक पण लाईक नाही, एक पण लाईक नाही. बघूया किती लाईक होतील आज. सबस्क्राईब करा, शेअर करा. हा, तर वर जे भाषण मी दिलेलं आहे म्हणजेच दिव्यांगांनी काय करायला पाहिजे, सरकारने काय करायला हवं, याविषयी मी वर बोललेलो आहे. जे लोक उशिराने जॉईन झालेले आहात त्यांना विनंती आहे, व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर प्लीज विनंती आहे की हा व्हिडिओ पूर्ण बघून घ्या. पूर्ण बघायचा आहे हा, अर्धवट. काय योग आहे? लाईक कोणी केलं का? दोनच लोक राहिलेत. Welcome to live chat. Switch camera. Okay. हा कॅमेरा ना कधी कधी विचित्रच काहीतरी होऊन जातो राव. चांद तारे फूल शबनम तुमसे अच्छा कौन है. चांद तारे फूल शबनम तुमसे अच्छा कौन है.
कोई रुत हो कोई मौसम, तुमसे अच्छा कौन है. चांद तारे फूल शबनम, तुमसे अच्छा कौन है. हो तुमसे.